नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
करवीर तालुक्यातील आंबेवाडी येथे बेकायदेशीररित्या बिनापरवाना विदेशी मद्य वाहतूक करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केले गजाआड. या कारवाईत त्यांच्याकडून वाहनांसह विदेशी मद्यांच्या पंधराशेपेक्षा अधिक बाटल्या असा एकूण अकरा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कठोर कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक तैनात करून अवैध धंद्यांची सखोल माहिती घेत कारवाईचा धडाका लावला आहे. पथकातील पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी व सचिन जाधव यांना सायंकाळच्या सुमारास करवीर तालुक्यातील आंबेवाडी हद्दीत असणाऱ्या कोल्हापूर ते रत्नागिरी रोडवरून एका वाहनातून बेकायदेशीर मद्यवाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक जलिंदर जाधव यांच्या पथकाने सापळा रचून वाहनांची तपासणी होती. दरम्यान संशय असलेल्या M H zero nine F L पंच्याहत्तर चौसष्ट या क्रमांकाच्या मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी विदेशी बनावटीचा मद्यसाठा आढळून आला. त्यामुळे बेकायदेशीररित्या व बिनापरवाना विदेशी दारूची वाहतूक करीत असल्याप्रकरणी विशाल रमेश कांबळे वय वर्ष तीस राहणार वाकरे तालुका करवीर आणि युवराज महादेव पाटील वय वर्ष पंचेचाळीस राहणार नरंद्रे नंद्रे तालुका पन्हाळा या दोघांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार करवीर पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्यांच्याकडून वाहनांसह विदेशी मद्यांच्या पंधराशेपेक्षा अधिक बाटल्या असा एकूण अकरा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर मद्यसाठा हा कोल्हापूर येथून खरेदी केली असल्याचा तसेच शाहूवाडी तालुक्यातील दोन हॉटेलमध्ये विक्री करण्यात येणार असल्याचे सांगितले. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी, सचिन जाधव, वैभव पाटील, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, विनायक चौगले, अमित मर्दाने, वसंत पिंगळे, गजानन गुरव, राजू कोरे, विजय इंगळे यांच्या पथकाने केली.